नवरात्र उत्सवाचा उत्साह आता शिगेला पोहोचला आहे. सर्वत्र देवींच्या मूर्तीची प्रतिष्ठापना आणि रोषणाई सुरू आहे. अमरावती शहरातही एक जुना आणि प्रसिद्ध उत्सव म्हणजेच प्रताप चौकातील श्री वीर प्रताप नवदुर्गा उत्सव मंडळ. यंदा या मंडळाचे पंचावन्नवे वर्ष असून मंडळाने खास आयोजन केले आहे. पाहूया या उत्सवाचे खास आकर्षण काय आहे.
अमरावती शहरातील प्रताप चौकात असलेल्या श्री वीर प्रताप नवदुर्गा उत्सव मंडळाने यंदाच्या नवरात्रोत्सवाकरिता जय्यत तयारी केली आहे. या मंडळाची पंचावन्न वर्षाची अखंड परंपरा आहे आणि दरवर्षी मंडळाकडून भव्य आणि आकर्षक उत्सवाचे आयोजन केले जाते. या वर्षीच्या उत्सवाचे विशेष आकर्षण म्हणजे इंदोर येथून आलेल्या प्रसिद्ध कलाकारांनी तयार केलेली कृष्ण होलीची झाकी आणि बजरंग बलीची झाकी. ही झाकी पाहण्याकरिता केवळ अमरावतीतूनच नव्हे तर आसपासच्या शहरामधूनही हजारो भक्त येण्याची शक्यता आहे. या आकर्षक झाकीमुळे उत्सवाचा उत्साह अधिक वाढणार आहे.
हर साल के मुताबिक इस साल नवदुर्गा उत्सव मंडल धूमधाम से मनाने का विचार किया है. इस साल इंदौर की झांकी कृष्ण होली की लेके आए हैं और उसी तरह बजरंग बली का भी प्रोग्राम दिखे, बजरंग बली की भी की झांकी है और लाइटिंग भी इंदौर से लेके आए हैं. और इस वक्त इस साल हमने हमने युवा लोगों को मंडल में थोड़ा सा सौंपा है काम कार्य काम के लिए. इस साल हमने सोचा है कि हमारे नवयुवक जो बच्चे लोग हैं उनको थोड़ा सा सौंपे काम, क्योंकि आगे जाके उनको ही मंडल चलाना है और इसलिए उनके उनके पीछे हमारा मार्गदर्शन हमेशा रहेगा और है.
भक्तांची मोठी गर्दी लक्षात घेऊन मंडळाने सुरक्षा आणि दर्शनाकरिता विशेष व्यवस्था केली आहे. सर्व भक्तांना देवीचे सुलभ दर्शन घेता यावे यासाठी स्वयंसेवकांची नियुक्ती करण्यात आली आहे. त्याचबरोबर सुरक्षिततेसाठी योग्य पोलीस बंदोबस्तही ठेवण्यात आलाय. मंडळाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते या उत्सवाच्या यशस्वीतेसाठी विशेष परिश्रम घेत आहेत.
वीर प्रताप नवदुर्गा महोत्सव मंडल की ओर से सभी अमरावती वासियों को यहाँ पे दर्शन के लिए आमंत्रित करता हूँ और आ, उनसे आग्रह करता हूँ कि वे यहाँ आए और झांकी का दर्शन एवं देवी के दर्शन जरूर करें.
अशा प्रकारे अमरावतीमधील श्री वीर प्रताप नवदुर्गा उत्सव मंडळ आपल्या पंचावन्नव्या वर्षाच्या परंपरेनुसार यंदाही भव्य आणि दिव्य नवरात्री उत्सव साजरा करण्यासाठी सज्ज आहे. हा उत्सव केवळ धार्मिक कार्यक्रम नसून कला, संस्कृती आणि एकतेचे प्रतीक बनला आहे.